घ्या, रसगुल्ले घ्या.
अ मावशी, एक प्लेट रसगुल्ले द्या पटकन आणा.
बर, थांबा थांबा, करायले. हा. मी घेतलं.
मावशी, पटकन करा जरा रसगुल्ले, मला गडबड आहे.
अ थांबा थांबा, करू द्या.
पटकन करा, गडबड आहे.
अ आणलं आणायलो प्लेट. हम्म धरा रसगुल्ले, धरा रस धरा तुमचा. अजून काय फौजी मावशी?
नाही, बस झालं, बस झालं.
बर बर बर, कसले लागते?
चांगले आहेत रसगुल्ले.
बर. हम्म तुमच्या शेतातली अद्रक काढायची झाली का?
आमच्या शेतातली झाली.
ए.
धराई प्लेट.
हम्म थांबा, भांडे घासावे लागते. और काय घ्यायचं अजून?
काही नाही, बस झालं, आता जाते.
बर बर, या मग.
हो.